सावळ्या सावळ्या रंगाचं, सावळ्या सावळ्या रंगाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं. सावळ्या सावळ्या रंगाचं, सावळ्या सावळ्या रंगाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं. कोण म्हणतंय देवकीचं, कोण म्हणतंय यशोदेचं, कोण म्हणतंय देवकीचं, कोण म्हणतंय यशोदेचं, सांगा हो कुणाचं म्हणायचं, सांगा हो कुणाचं म्हणायचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं. कोण म्हणतंय वासुदेवाचं, कोण म्हणतंय नंदराजाचं, कोण म्हणतंय वासुदेवाचं, कोण म्हणतंय नंदराजाचं, सांगा हो कुणाचं म्हणायचं, सांगा हो कुणाचं म्हणायचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं. एका जनार्दनी श्री हरी चोरून खातो दही दूध लोणी, एका जनार्दनी श्री हरी चोरून खातो दही दूध लोणी, सांगा हो कुणाचं म्हणायचं, सांगा हो कुणाचं म्हणायचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं. सावळ्या सावळ्या रंगाचं, सावळ्या सावळ्या रंगाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं, हे पोरग कुणाचं हाय लई गुणाचं. सावळ्या सावळ्या रंगाचं, सावळ्या सावळ्या रंगाचं हे पोरग कुणाचं, हाय लई गुणाचं. हे पोरग कुणाचं, हाय लई गुणाचं. हे पोरग कुणाचं, हाय लई गुणाचं.
रामकृष्ण हरी माऊली. ही गवळण तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा. जय हरी.